देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, भारत माता की, भारत माता की.
हम तुम्हारे साथ हैं. जय, जय.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपले लाडके देवाभाऊ यांचं आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. सुस्वागतम आदरणीय देवाभाऊ, सुस्वागतम, सुस्वागतम.
देवा भाऊ तुम आगे बढ़ो, श्वेता ताई तुम आगे बढ़ो, भारत माता की. देवा भाऊ तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, तसेच चिखली शहराच्या विधानसभा मतदारसंघाच्या लाडक्या आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यां तसेच माननीय नामदार आकाश भाऊ फुंडकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. या ठिकाणी मी सर्व मान्यवरांचं शब्द सुमनांनी स्वागत करतो. तसेच महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांचं स्वागत करण्यासाठी शहर भाजपाचे अध्यक्ष सागरजी पुरोहित तसेच डॉक्टर आशुतोषजी गुप्त यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. तसेच माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनाही मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित करतो. भारत माता की. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, श्वेता ताई तुम आगे बढ़ो. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या सर्व लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, सोबतच आपले कामगार मंत्री आकाशजी फुंडकर साहेब, भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष सागरजी पुरोहित, जिल्ह्याचे अध्यक्ष विजयराजजी शिंदे, आज नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासाठी ज्यांना उमेदवारी दिली असे आपले सर्वांचे पंडित दादा, मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अठ्ठावीस उमेदवार, मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी, मोठ्या संख्येने आलेली मातृशक्ती, सर्व माझे तरुण बांधव, शेतकरी बांधव आणि सगळ्याच माझ्या आदरणीयांनो, उपस्थित पत्रकार बांधव, आज आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय देवाभाऊ हे आपल्या चिखलीमध्ये आलेले आहेत.
देवाभाऊंच्या बद्दल एक म्हणावं वाटतं की लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, शेतकऱ्यांचे कैवारी देवाभाऊ, विकासाचे महामेरू देवाभाऊ आणि विदर्भाचे सुपुत्र देवाभाऊ, एक नाम कितने काम अशी आपण देवाभाऊंबद्दल त्या ठिकाणी म्हणू शकतो. आपल्या विदर्भाला लाभलेला एक हा कोहिनूर हिरा आहे आणि हा कोहिनूर हिरा जेव्हा जेव्हा आपल्या चिखलीमध्ये येतो तेव्हा तेव्हा आपल्या चिखलीमध्ये कमळाचं फूल त्या ठिकाणी फुलतं. आज फडणवीस साहेबांची ही चिखलीमधली
यानंतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय पंडितदादा या ठिकाणी आपल्याला आपल्या समोर मताचा जोगवा मागण्यासाठी या ठिकाणी येतील अशी मी त्यांना विनंती करतो.
चिखली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी या प्रचारार्थ उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, कामगार मंत्री आकाशजी फुंडकर, चिखलीच्या लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार श्वेताताई महाले पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष विजयराजजी शिंदे, आदरणीय मंच आणि चिखली नगरपालिकेच्या प्रभागवाईज अठ्ठावीस सर्व सदस्य उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून मी
चिखलीमध्ये पहिल्यांदा तर राजमाता आई जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यासोबत रेणुका मातेचा देखील आशीर्वाद या ठिकाणी घेतो. या रेणुका मंदिर ट्रस्टचे विश्वस्त असलेले आणि दोन वेळा नगरसेवक म्हणून चिखलीमध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं, वर्षानुवर्ष अगदी जनसंघाच्या काळापासनं चिखलीमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्य ज्यांनी केलं असे अतिशय ज्येष्ठ नेते, जवळपास दोनशे कोटी रुपयाची श्रीराम नागरी पतसंस्था अतिशय यशस्वीपणे चालवणारे आणि शाळा असो की सामाजिक कार्य असो सगळीकडे इतका मोठा पसारा असताना देखील जनसामान्यात वावरणारे असे आपले पंडितराव देशमुख हे आज या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी आज आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलेलो आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने खरं म्हणजे मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही, मी कोणाची निंदा नालस्ती करण्याकरता देखील आलेलो नाही. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक सकारात्मक मत हे भारतीय जनता पार्टी आरपीआय आमच्या मित्रपक्षांना हवं आहे. आणि हे सकारात्मक मत आम्हाला याकरता हवं आहे की आम्हाला नगरपालिकेची सत्ता ही केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको, तर आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतींची जी शहरं आहेत या शहरांमध्ये कशा प्रकारे परिवर्तन करता येईल, या शहरातल्या सामान्य नागरिकाला त्यांच्या आशा आकांक्षा कशा पूर्ण करता येतील, त्यांचं जीवनमान हे आपल्याला कसं बदलवता येईल, याची संपूर्ण ब्ल्यूप्रिंट तयार आहे. आज आपल्याला मी सांगू इच्छितो की या देशामध्ये आपण जर बघितलं तर शहरांकडे आणि नागरीकरणाकडे पहिल्यांदा कोणी लक्ष दिलं असेल तर ते आपल्या देशाचे आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी आहेत. आज तुम्ही बघा, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये महाराष्ट्राची पन्नास टक्के जनता, सहा साडेसहा कोटी लोक हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात, पण तेवढेच जवळपास सहा साडेसहा कोटी लोक चिखली सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. त्यामुळे या शहरांकडे लक्ष देणं देखील जरुरी आहे. शहरांमध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या शोधामध्ये गावातनं